तर कालचा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा होत होता, तर तो आज मी कंटिन्यू करते. तर सगळ्या देवींची ओटी भरत मग शेवटी मी माझ्या माहेरच्या देवतेच्या मंदिरात आले, <clears throat> सुखाई वरदायिनी महाकाली मंदिरात. हे आहे ते मंदिर आणि आता इथे गाडी पार्क करत आहे आम्ही. आणि हे आमचं तीन गावचं मंदिर आहे, पोफळी, शिरगाव आणि कुंभारली या तीन गावचं हे ग्रामदैवत आहे.
अवलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी, आदिशांत समस्त वर्णन करी शंभोस्ति भावाकरी, काश्मीरार्पिजनेश्वरी त्रिलहरी नित्यांकुरा शर्वरी, कामाकांक्षकरी जनोदयकरी काशीपुराधीश्वरी.
आता पहिले आधी ओटी इथे भरते सुखाई वरदायिनी आणि नंतर मग आपण पलीकडे महाकालीच्या मंदिरात जायचं आहे. पूर्ण एकच मंदिर आहे, पण दोघी इथे विराजमान आहेत आणि पलीकडे महाकालीचं मंदिर आहे. आता इथून ओटी भरून आता पलीकडे महाकालीच्या मंदिरामध्ये इथून प्रवेश करते.
आता इथे ओटी भरल्यानंतर एक 10 मिनटं इथे बसलो आम्ही मंदिरामध्ये. आणि आमच्या इथे मंदिरात हे असं आहे की तिघींची ओटी भरल्यानंतर एक ओटी आपल्याला देतात. तर आता तीच घ्यायला त्या पलीकडच्या मंदिरात जात आहे, सुकाई वरदाईच्या ह्या मंदिरामध्ये. इथे जाऊन मला आता ते समोर गुरव आहेत, ते हळदी कुंकू लावून आपल्याला एक ओटी देतात.
सोन्याची नदी मस्त.
सगळ्यांना सेम.
आता नदी पूर्ण हे झाली. आता ह्या नदीमध्ये असं यायला छान, पण आपण कधी आता इकडे गावाला जेव्हा येऊ ना तेव्हा, म्हणजे गावाला जेव्हा येऊ ना तेव्हा इकडे यायला पाहिजे. ही माझी शाळा, ही माझी शाळा
त्याच्यात काय दहावीपर्यंत शिकल्या, पण
ही माझी शाळा आहे,
10वी पर्यंत.
दहावी पास नाही झाल्या,
हा
न्यू इंग्लिश स्कूल पोफळी,
ही माझी
नापास झाल्या.
10वीपर्यंतच आहे ती.
शाळा आहे. दाखवा बघू,
दाखवत हलते ना जास्त.
ते नेम दाखवा सगळं झूम करून.
इंग्लिश आहे ना तिथं, इंग्लिश इंग्लिश.
अहो, तर मी बोलते ना.
ते पूर्ण एवढा चांगला व्हिडिओ निघेल आणि
आता इथे मी कोंडपणसने मार्गे आले पोफळीमध्ये. तर हे आमचं पोफळीचा नाका आहे. इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात 24 तास आणि कंटिन्यू बसेस असतात, काही प्रॉब्लेम नाही इथे, ना पाण्याचा ना लाईटीचा ना गाड्यांचा, सतत चालू असतं सगळ्या गोष्टी. आणि हा इकडे खाली जातो तो चिपळूणला रोड जातो आणि हा वरच्या साईडला जो जातो तो पुण्याचा रोड आहे. म्हणजे इथेच माझं घर आहे, रोड टच. तर खालून ज्या चिपळूण साईडनी ज्या गाड्या येतात, आता ही समोर जी बस आहे तर ती इथे दोन रस्ते आहेत, एक वरती समोर हायवे त्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि इकडे बस जी गेली आहे तो म्हणजे तो जो मार्ग आहे ना तो बस जाण्याचा मार्ग आहे. गुहागरवरून किंवा चिपळूणमधून ज्या गाड्या पुण्याला जातात तर त्या तिकडून बसेस जातात. आणि ह्या मार्गे जे आहे हा जो हायवे आहे तिथून हेवी हेवी ट्रक, टेम्पो वगैरे, कार्स आणि प्रायव्हेट ज्या आपल्या बस असतील म्हणजे 17 सीटर वगैरे त्या इथून जातात. आणि हे इथंच कुंभार्ली घाट लागण्याआधीच हे इथे घरं लागतात. ते हे माझं घर आहे, माझ्या पप्पांचं घर आहे हे. सो मी आता तुम्हाला हे अर्धच दाखवणार आहे, कारण की आम्हाला आता थोडंसं आराम करून लगेच निघायचं आहे पुण्याला जाण्यासाठी, कारण की जो पाटणचा रोड आहे तो खूप खूप खराब आहे, खड्डे दिसत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला दिवसा उजेडीच पाटण क्रॉस करायचं आहे. म्हणून तर मग मी जास्त काही तुम्हाला दाखवणार नाही आहे घर. आणि इथे आता सगळं आवरून इथे बेडरूममध्ये बसली आमच्या, आणि इथे बाहेर कार लावली. आता इथे माझं घर खूप मोठे आहेत, कारण की बाजूला पण माझे 3 चुलते राहतात आणि माझे पप्पा असे चौघंजणं आणि आत्या असा परिवार आहे. तर आत्ता मी तुम्हाला काही जास्त दाखवणार नाही आहे घरातली लोकं, पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी येईन तेव्हा मी ते नक्कीच दाखवेन. इथे माझी मम्मी आहे, काहीतरी बडबड करते ती, आणि इथे ह्या बेडरूममध्ये हे बसले जरा आराम करतायत.
मारला नाही की नाही.
आणि इथे हे माझं किचन आहे, म्हणजे हे आमचं किचन आहे. आता रिनोव्हेशन केलं आहे ते, त्याच्यामुळे त्याच्यानंतर मी पहिल्यांदा आले म्हणून तर मी असे हे दाखवते की नवीन.
नाही, ही नवीन केली आता.
आणि मग आता आम्ही आराम केल्यानंतर निघालो आहे बॅक टू पुणे.
दिसली की येतो, नाहीतर अदरवाईज येत नाही. पण येतो आठवणीने भेटायला.
समजलं की आहे.
आता माझं पोपळी गाव हे खूप सुंदर आहे, तर मी कधीतरी एक दिवस तुम्हाला नक्कीच दाखवेन वेळात वेळ काढून. आणि आता मी सोनपात्राजवळ आलो आहे, बरोबर 5 वाजता निघालो आहे. आता बघूया किती वेळ लागतो आहे. तर इथे आता सोनपात्राजवळ आलो आहे. हे छोटं मंदिर आहे सोनपात्राचं. इथे येता जाता आम्ही नमस्कार करतो देवाला तिथे आणि मग पुढे निघतो. तर चला आपण बघूया आता. आता हा कुंभार्ली घाट जो आहे तो मी कालच्या व्हिडिओमध्ये थोडा दाखवला होता, पण रात्रीचं काही दिसत नव्हतं. पण आत्ता आपल्याला उजेडामध्ये कळेल. हे बघा, इथे दरड कोसळली आहे, थोडीशी छोटी आली दरड कोसळली.
दरड कोसळली.
पण हा जो कुंभार्ली घाट आहे थोडा रात्रीचा प्रवास करताना रिस्कीच आहे. ज्याला हा घाट पूर्णपणे माहिती आहे तर तो व्यवस्थित इथे
दाखवला का? आला
आता आले
बाजूला जो आहे तिथे
का त्याचा?
आले खाली कुठं होतं?
थोडासा रस्ता खचला गेला आहे, तो मी दाखवला तुम्हाला. आणि हे पण बघा केवढी मोठी दरड आली आहे ती. आम्ही नेहमी गावाला जाताना सध्या तरी म्हणजे आत्ता हल्लीच आम्ही रात्रीचा प्रवास करायला सुरुवात केली आहे, नाहीतर आम्ही डेचाच प्रवास करायचो. पण तर हा दिवसातला कुंभार्ली घाटाचा नजारा किती खूप खूप सुंदर आहे बघायला. पण इथे पावसाळ्याचं तर तुम्ही गाडी नका थांबत जाऊ बाजूला, कारण की इथे दरड कोसळण्याची शक्यता असते दाट, त्याच्यामुळे. आणि तसे बोर्ड्स लावलेलेच आहेत की इथे थांबू नका म्हणून. तर पण <clears throat> आता या घाटाबद्दल बोलायचं झालं ना तर खूप काही आहे गोष्टी ह्या घाटाबद्दल. कारण की मी एवढं का सांगते, कारण जेव्हा कुंभार्ली घाट संपतो तेव्हाच माझं घर आहे आणि या घाटाबद्दल पूर्णपणे माहिती आहे. सो मी तुम्हाला हे सांगते की आता पावसाळ्याचा तर रात्रीचा प्रवास शक्यतो टाळायचं, कारण की रस्ता आता खूप वर्ष झाले त्या घाटाला, कित्येक वर्ष झाले, त्याच्यामुळे रस्ता खचला पण जातो कधी कधी. किंवा ह्या साईडनी लेफ्ट हँड साईडनी आता आपण वरती पुण्याच्या साईडला निघालो आहे तर लेफ्ट हँड साईडनी आपल्याला दरड येते का खाली, आणि राईट हँड साईडली तिकडून पण दरड रस्ता पूर्ण खचतो. तर 2-4 ठिकाणी तसा गेलेला आहे आणि तो रिपेअर केला आहे. इथे हे बघा दिसत असेल तुम्हाला, तर इथे आता रिपेअर केलेलं आहे.
असं नाही चालत ना.
लव्ह मॅरेज झालं की असंच असते. कोण नको, हम दो हम दो बस.
उन्हाळी तुम्ही कधीही प्रवास केला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, कधीही प्रवास करू शकता.
ते तुमच्या बहिणीला समजलं पाहिजे, त्याला नाही.
पण नजारा बघण्यासारखा आहे हा तो पावसाळ्याचा. तर दिवसाढवळा प्रवास
प्रॉब्लेम काय आला?
हा,
करा.
कोण?
ते आहेच रे, पण
आणि हा घाट आहे,
तो पण आहे, श्यामण्याच आहे तो रे.
ऑब्वियसली ही गाडी पण आपण हळूच चालवली पाहिजे.
तो पण श्यामण्याच आहे, असं हे नाही.
सो काळजी घ्या आणि या घाटातून प्रवास करा.
हुशार त्या बायकोला सांगेल थोडंफार. घाबरतो
आता इथे पण पावसामुळे ना खूप मोठ्या मोठ्या गाड्या जातात, त्याच्यामुळे ते काही पूर्ण घाट जो आहे तो मध्ये मध्ये एवढा पण जास्त खराब नाही आहे. आधेमध्येच जरा टर्निंग पॉईंटला जो टर्निंग पॉईंट आहे तिथेच खराब आहे.
हा मग पुढे लावा या गाडीच्या, त्याला काय नाही होत आहे, त्याच्या गाडीच्या समोरच लावा, काय नाही बोलणार.
आता इथे कुंभार्ली घाट सोडल्यानंतर आहे ना पुढे गेल्यावरती चेकपोस्ट सोडल्यावरती हे जे आहे
आता माझ्या गाडीसमोर
तो दुसरं काही खायचं
धबधब्याचा पॉईंट आहे, तिथे मक्याचं कणीस वगैरे आहे. आणि इथे आम्ही जरा फोटोशूट केले, चहा प्यायला, मक्याचं कणीस खाल्लं ते, आणि तिथे थांबलो होतो एक अर्धा तास तरी.
आपल्याला बांधलेलं
गाड आहे का?
फोटो का आणि मग तिकडे दाखव. इथलं रोडचं काम चालू आहे, पण प्रवास करताना किती त्रास होतो याचा.
आणि ते आहे ना, लाल माती आहे ना, त्यामुळे आपल्याला रोड खराब होतात लगेच.
तरी पण आता दिवसा जरा हे होते म्हणून तर
त्यामुळे चिकट माती आहे ना.
डेंजर.
गाडी पण अडकली आपली, रेतीत रेतीत अडकली.
हा माता
हे काय कुठं उचलते लवकर हो.
हा असा पावसाळ्याचा आहे ना, पावसाचे दिवस आहे म्हणून, आणि पाऊस पडून गेलाय ना म्हणून तो इतका रोड हे.
आता इथे इतका पाटणचा रस्ता खराब आहे की जी मगाशी पप्पांच्या इथं आम्ही थांबलो होतो आणि गाडी मी वॉश केली थोडा वेळ, हे झोपले होते तेव्हा मी थोडा वेळ गाडी वॉश केली, पण आता ह्या चिखलामुळे पूर्ण गाडीची बाहेरून पूर्ण वाट लागली असणार आहे, कारण की हा चिखलच पाहत आहे. गाडी धुवून काही उपयोग नाही झाला. तर बघूया आता ह्या रोडने किती वेळ लागतोय. पण जो रात्री त्रास झाला ना तो आत्ता नाही झाला. रात्री रोड संपल्या संपल्या संपतच नव्हता. आता इथे सातारा क्रॉस करून पहिला टोल नाका लागला आहे आणि आता खूप जाम भूक लागलेली आहे, पण हायवेला इथे तर काहीच मिळत नाही आहे. टोल संपल्यावरती तरी मिळते का बघावं लागेल. खूप जास्त भूक लागली आहे, कारण की अजून जेवायला वेळ आहे म्हणून.
आता आम्ही खेड शिवापूरला जगदंबा हॉटेलला जेवणार आहे, पण त्यामध्ये आता प्लॅन चेंज झाला आहे. आता आम्ही तिथून पार्सल घेणार आणि मग घरी जाणार आहे, कारण की आता खूप जास्त दिवसभर दमलो आहे. तर मग तिथे जगदंबा हॉटेलला जास्त क्वांटिटीमध्ये जेवण मिळतं, तर ते पूर्ण जाईल की नाही माहीत नाही. सो त्याच्यामुळे ते टाकण्यापेक्षा घरी जाऊन जेवलो तर ते बेस्ट राहील, कारण की उरलं तर दुसऱ्या दिवशी खाता येतं. सो त्याच्यामुळे तिथून पार्सल घेऊन आपण घरी जाणार आहे. आणि आता इथे जगदंबा हॉटेलला इथं थांबलो आहे, पार्क करतो आहे गाडी आणि इथे आता ते दोघं पार्सल घेत आहेत. मी इथे बसली आहे आणि इथे बाहेरच्या काउंटरला इथे मिळतं पार्सलची सेवा आहे इथे. आणि इथे ह्या भाकऱ्या थापत आहेत, खूप मोठ्या मोठ्या भाकऱ्या असतात बाजरीच्या. आणि जेवण खूप इथलं टेस्टी आहे. तुम्ही आलात तर या नक्की खेड शिवापूरला जगदंबा हॉटेलला.